काश्मीर सौंदर्याचं दुसरं नाव आहे आणि लोकांना जेव्हा पर्यटनासाठी कुठे जायचं असलं तर त्यांच्यासमोर आधी काश्मीर हेच येते, कारण भारताचं नंदनवन हे काश्मीरला समजल्या जाते आणि तिथे असे बरेच पर्यटक जे असतात लांबून लांबून येतात आणि तिथे मौजमज्जा आणि शांतीचं क्षण ते लोक घालवत असतात. अशाच शांतीच्या क्षणामध्ये दहशतवाद्यांनी तिथे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हल्ला चढवला आणि तिथे गफलतीत असलेले जे सैलानी होते त्यांच्यावरती त्यांनी अटॅक केला. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला फेस करायचं असते, त्याला समोरं जायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची घटना ही भारताचं नंदनवन काश्मीर. काश्मीरमध्ये अनंतनाग जिल्हा आहे, त्यात पहलगाम हे टुरिस्ट प्लेस आहे, जिथे ज्याला मिनी स्वित्झर्लंड असं म्हटल्या जाते आणि लोक तिथे खूप उत्साहाने आणि म्हणजे एक स्वप्न असते या ठिकाणी जाण्याचं, त्यामुळे सगळे सुट्ट्या असले की तिथे जाण्याचा प्रयत्न करतात. पण अशाच सावधगिरी न बाळगलेल्या ठिकाणी दहशतवाद्यांनी हल्ला चढवला. इथे सव्वीस लोक मारल्या गेले. त्यातले काही जे लोक होते ते ठिकठिकाण्या ठिकाणावरून आलेले होते. दहशतवाद्यांनी तिथे सव्वीस लोकांना मारून टाकलं, पण त्यांनी कुठल्याही स्त्रीला आणि तिथे जे छोटे बच्चे होते त्यांना न मारता केवळ कर्ता पुरुष जो होता, ज्याच्या भरोशावरती हे सगळे जगणार होते, त्या कर्त्या पुरुषाला त्यांनी टार्गेट केलं होतं आणि त्यांनाच मारलं होतं. विशेष म्हणजे तिथे त्या लोकांनी सगळ्यांची जात विचारली होती, कुठल्या कास्टचे तुम्ही असं विचारलं होतं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती हल्ला चढवला होता. तिथे घोडा चालवणारा व्यक्ती होता सय्यद आदिल शाह नावाचा, तो घोडा घेऊन पर्यटकांना वर फिरवत होता.
त्यालासुद्धा त्यांनी टार्गेट केलं, त्यालासुद्धा मारून टाकलं. तो त्याचा घरचा एकटा एकमेव कमावणारा हा व्यक्ती होता. त्याचे आईबाबा रडून रडून अगदी अर्धवेले झाले होते, कारण त्यांचा एकटाच एक मुलगा होता ज्यांच्या भरोशावर ते जगत होते. आता त्यांचं भरणपोषण कोण करणार? त्यांचा शेवटचा जो आधार होता, म्हातारपणाचा जो आधार होता, तो आता निघून गेला होता. तो सय्यद आदिल जो होता तो पर्यटकांसोबत खूप गोड बोलायचा, कारण त्याला असं वाटत होतं की जर मला हे दोन तीन महिने जर मला बिझनेस मिळाला नाही, कारण काश्मीरमध्ये उन्हाळ्याचे हे जे तीन महिने जे असतात, एप्रिल, मे आणि जून, ह्या तीन महिन्यातच तिथे बिझनेस असतो आणि ह्याच महिन्यांमध्ये ते लोक कमवत असतात आणि त्याच्यानंतर तिथे पर्यटकांची ये जा नसते. त्यामुळे त्यांच्याकडे इन्कमचा जो सोर्स असते ते काहीच असत नाही. पर्यटक हाच त्यांच्या उदरनिर्वाहाचा साधन असतो. त्यामुळे त्याला असं वाटायचं की कुठल्याही कंडिशनमध्ये दिवसातनं एक तरी पर्यटक मला मिळावा आणि तो त्यांच्याजवळ जाऊन त्यांना गोड बोलून छान छान गोष्टी सांगून तो त्यांना आकर्षित करायचा आणि त्याला घेऊन तो वर म्हणजे टेकड्यांवरती, दऱ्याखोऱ्यांवरती घेऊन जायचा आणि त्यांना काश्मीरचं दृश्य दाखवायचा आणि म्हणायचा की ही मिनी स्वित्झर्लंड आहे, तर तुम्ही याला बघा. असं तो छान बोलायचा आणि तो पर्यटकांना वर नेत असताना तो जेव्हा दहशतवाद्यांना दिसला तेव्हा त्यांनी त्याला मारून टाकलं आणि तो लोकांना हेल्प करत होता, त्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होता, हे त्या दहशतवाद्यांना आवडलं नाही आणि त्याने आदिलला मारून टाकलं. असंच बिहारचे कुटुंब होतं जे प्रॉपर बिहारचं होतं, पण ते हैदराबादला क्लास वन ऑफिसर होतं. मनीष रंजन नावाचं ते गृहस्थ होते. तर ते त्यांचे मुलं, दोन मुलं त्यांना होते, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलगा बारा वर्षाचा होता आणि मुलगी आठ वर्षाची होती. त्या दोघांची परीक्षा संपली आणि ते आपल्या आईबाबांना म्हणतात की बाबा आम्हाला कुठेतरी फिरायला घेऊन चला, कुठेतरी जाऊया आपण. पण त्यांच्या डोक्यामध्ये काश्मीर हेच होतं आणि ते आईबाबांना म्हणतात की बाबा आपण काश्मीरला जाऊया, ते खूप सुंदर आहे, श्रीनगर खूप सुंदर आहे, तिथलं जी डल लेक आहे ती खूप सुंदर आहे, तर आपण ते बघायला जाऊया ना, आपण शिकारामध्ये बसूया, आपण अजूनपर्यंत बसलेलो नाही आहे, तर आपण अशा ठिकाणी जाऊन जाऊया ज्या ठिकाणी आपण गेलेलो नाही आहे. तर मुलांच्या आग्रहाखातर तो केरळवरून ते कुटुंब काश्मीरला गेलं आणि दहशतवाद्यांनी त्यांच्या पत्नीसमोर, मुलासमोर, मुलीसमोर त्याला मारून टाकलं, त्याच्यावरती गोळ्या झाडल्या. दहशतवाद्यांनी त्यांना आधी त्यांची कास्ट विचारली की तू हिंदू आहे की तू मुस्लिम आहे, हे असं विचारलं. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा त्यांना कळलं की हा हिंदू आहे तर त्यांनी त्याला मारून टाकलं. असंच तो ते लोक असेच इकडे तिकडे फिरून सगळ्यांवरती गोळ्या झाडत होते. त्यातच त्यांना एक युपीचा युपीच्या कानपूरचा मुलगा भेटला, ज्याचं सिमेंटचा बिझनेस होता. युपीच्या कानपूरचा शुभम द्विवेदी हा एकतीस वर्षाचा मुलगा होता, ज्याचं दोन महिन्यापूर्वी म्हणजे फरवरीमध्ये लग्न झालं होतं आणि तो आपल्या पत्नीला घेऊन प्लॅन करत होता की आपण काश्मीरला जाऊया. तर तो त्याच्या घरच्या सगळ्या लोकांना विचारतो की सगळे मिळून जाऊया. असे नऊ लोक काश्मीरला जायला तयार होतात आणि ते सगळे मिळून काश्मीरला जातात. तिथे ते श्रीनगर फिरतात, गुलमर्ग, सोनमर्ग अशा ठिकाणी ते फिरतात आणि त्यांना नंतर पहलगामला जायचं असते आणि ते पहलगामला जातात. तिथे घोडेवाला त्याला सांगतो की चला मी तुम्हाला वरपर्यंत वगैरे घेऊन जातो. चार लोक म्हणजे जे शुभम आणि शुभमची पत्नी, त्याचा चुलत भाऊ आणि त्याची पत्नी, असे चार लोक वर जातात आणि पाच लोक जे असतात वयस्क ते खाली बसतात आणि घोडेवाला त्यांना वर घेऊन जातो आणि सांगतो की वर तुम्ही दोन तीन तास फिरू शकता. तिथे गेटजवळ तो त्यांना तिकीट काढायला लावतो आणि घोडेवाला तिथेच थांबतो आणि त्यांना म्हणतो की आता तुम्ही वर जा, वर तिथे तुम्ही फिरू शकता, फोटो काढू शकता, तुम्ही एन्जॉय करू शकता, दोन तीन तास तुमचे सहज निघून जातील. तर तो म्हणतो ठीक आहे, आम्ही वर जातो आहे. तर ते लोक वर जातात आणि असंच इकडे तिकडे फिरत असतात. ते लोक थकून जातात आणि मग त्यांना असं वाटते की आता भूक पण लागली, तहान पण लागलेली आहे, तर आपण कुठेतरी बसूया. मग ते लोक तिथेच बसतात आणि तिथे ते लोक मग मॅगीचं ऑर्डर करतात. मॅगी येत असते आणि शुभम खातो, त्याच्या पत्नीची यायचीच असते आणि तेवढ्यात तीन वर्दीधारी पोलीस त्याच्याजवळ येतात आणि त्याला म्हणतात की तुझं नाव काय आहे? तर तो म्हणतो की हे का मला असं विचारत आहेत, तुझी कास्ट काय आहे, असं त्यांना विचारत असतात. तर त्याला खूप आश्चर्य वाटते की हे पोलीसधारी जे लोक आहेत ते असं का विचारत आहेत. तर मग तो थोडा चिडूनच जेव्हा त्याचं नाव सांगतो की मी शुभम द्विवेदी आहो, तर तेव्हा ते दहशतवादी त्याच्यावरती गोळ्या झाडतात. त्याच्या पत्नीला काही समजण्याआधीच तिचा जो पती असतो तो मरण पावतो. ते जोराजोराने रडते की तुम्ही हे काय केलेलं आहे. तर तो दहशतवादी म्हणतो की जाऊन तू तुझ्या सरकारला सांग की आम्ही काय केलेलं आहे, तुझ्या मोदीला जाऊन सांग आम्ही काय केलेलं आहे. आणि ते तिथून आणखी इतरस्त गोळ्या झाडत असतात. असेच कितीतरी कुटुंबाला ह्या लोकांनी उद्ध्वस्त केलं असते. तसंच एक सैनिक असतो जो हरियाणाचा राहणारा असतो, हरि हरियाणाच्या कर्नालमधला राहणारा असतो. त्याचं नाव असते विनय नरवाल. विनय नरवालची पोस्टिंग ही केरळला असते आणि तो नेव्हीमध्ये लेफ्टनंट या पोस्टवरती असतो. त्याचं नुकतंच लग्न झालं असते, म्हणजे सोळा एप्रिलला त्याचं लग्न झालं असते आणि बावीस एप्रिलला तो मृत्युमुखी पडतो. हे लोक लग्नानंतर यांना फि फिरायला जायचं असते स्वित्झर्लंडला, त्यांना युरोप फिरायचा असतो, पण त्यांचा व्हिसा लागत नाही, त्यांना व्हिसा रद्द होतो. त्यामुळे त्यांच्या पत्नीचा थोडा हिरमूस होतो आणि तो म्हणतो की ठीक आहे ना, आपण नेक्स्ट टाइम जाऊया, पण आपल्या भारतात सुद्धा मिनी स्वित्झर्लंड आहे, तर का नाही आपण तिथे जायचं. आणि तो आपल्या पत्नीला घेऊन सरळ पहलगामला जातो आणि तिथे ते लोक निवांत असे राहत असतात, फिरत असतात. त्यांचं नवीन लग्न झालं असते, ते रील्स बनवत असतात आणि ते अशातच त्या ठिकाणी जाऊन बसतात जिथे दहशतवादी आलेले असतात आणि ते त्याच्याजवळ येऊन त्याला परत विचारतात की तू कोण आहे, तुझं नाव काय आहे. तर तो सांगतो की मी विनय आहो, माझं नाव विनय नरवाल आहे. तर ते तिथे त्याच्या पत्नीसमोर गोळ्या झाडतात. ती त्याला म्हणते की तुम्ही ह्याला मारलेलं आहे तर तुम्ही मला पण मारून टाका, मला का जिवंत सोड सोडत आहात, मी ह्याच्याशिवाय जगू शकणार नाही, तुम्ही मलाही मारून टाका. पण तो ते दहशतवादी म्हणतात की नाही नाही, तुला तर आयुष्यभर असंच रडत कुंठतच राहायचं आहे, आम्हाला तर हेच हवं आहे ना तुमच्याकडनं. म्हणून ते तिला तसंच सोडतात आणि ती रडत बसत बसलेली असते.
अशातच पुढे ते पुढे निघतात आणि तिथे त्यांना महाराष्ट्राचे महाराष्ट्राच्या पुण्याचे पाच लोकांचा ग्रुप दिसतो. त्या ग्रुपमधल्या लोकांना जेव्हा गोळ्यांचा आवाज येतो तेव्हा ते तिथे टेंट मांडलेलं असते, त्या टेंटमध्ये जाऊन लपतात आणि त्यांना असं वाटतात की आपण इथे सुरक्षित आहोत, इथे कोणी आपल्याला मारणार नाही आणि आपण इथे सगळं शांत होईस्तोवर थांबू शकतो. पण ती त्यांची खूप मोठी चूक होती, कारण टेंटच्या बाहेर त्यांना पोलीसच्या वर्दीमध्ये पोलीस आहे असं त्यांना वाटलं, पण ते दहशतवादी होते आणि ते दहशतवादी त्यांना व्यवस्थित तिथे जाऊन राहू देतात आणि थोड्यानंतर त्यांना म्हणतात की तुम्ही बाहेर या. आणि तिथला जो कर्ता पुरुष जो होता, जो चौपन्न वर्षाचा वयस्क होता, त्याला ते बोलावतात आणि म्हणतात की तू बाहेर ये आणि तू सांग तू कुठल्या धर्माचा आहे, तुला मुस्लिम लोकांच्या काही आयाती येतात का, काही कलमा येतात का, जर त्या येत तुला येत असतील तर आम्ही तुला सोडून देऊ, पण जर तुला येत नसतील तर तुला मरावं लागेल. तो म्हणतो की मला नाही येत, तर तो ते दहशतवादी त्याला मारून टाकतात. मरण्याचा आणि गोळ्यांचा जेव्हा आवाज येतो तेव्हा त्याचा भाऊ आतमध्ये असतो, तो सुद्धा बाहेर धावत येतो आणि दादा दादा तुला काय झालं असं जेव्हा तो म्हणून त्याच्याजवळ जेव्हा जातो तेव्हा दहशतवाद्यांना असं वाटते की हा पण हिंदूच असेल, तर ते त्याला सुद्धा मारून टाकतात. अशा पद्धतीने अगदी निष्ठुरपणे हे दहशतवादी सगळ्यांना मारून टाकतात आणि तिथून निघून जातात. जवळपास सव्वीस लोकांना हे लोक मारून टाकतात. सगळ्यांचं घर, सगळ्यांचं हस्त खेळतं घर हे लोक उद्ध्वस्त करून टाकतात आणि उरतात फक्त बाया आणि मुलं. ह्या सगळ्यांना ते लोक सोडून देतात आणि म्हणतात की तुम्ही तुमच्या गव्हर्नमेंटला जाऊन सांगा की आम्ही तुम्हाला कशा पद्धतीने मारलेलं आहे. बावीस एप्रिल हा जो दिवस असतो हा अगदी काळा दिवस म्हणावा लागेल, कारण जे काश्मीर आपल्या सौंदर्याने सगळ्यांना आकर्षित करीत अस असते त्या सौंदर्याला अशा दहशतवादी लोकांमुळे काळा डाग लागलेला आहे. हे दुःख हे लोक कधीच विसरू शकणार नाही, असं अमानुष पद्धतीने यांना मारून टाकण्यात आलेलं आहे. त्यांच्या घरच्या लोकांची काय परिस्थिती असेल ह्याचं तर विचारही करून अंगावरती अगदी शहारे येतात.